डोही तरंग, डोही तरंग, डोही तरंग आनंदाचे. डोही तरंग, डोही तरंग, डोही तरंग आनंदाचे, आनंदाचे डोही
रामकृष्ण हरी माऊली. A Square Marathi च्या वारी वाइब्स या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. तर पुण्यामधून माऊलींची पालखी एक दिवसाचा मुक्काम करून ती सासवडच्या दिशेने पंढरपुराकडे निघालेली आहे आणि तुम्ही बघू शकता, जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत फक्त आणि फक्त वारकरी दिसतायत आपल्याला. मला वाटतं की पुणेकरांचा हा टप्पा मोस्टली ते करतात, आवर्जून करतात. पुण्यापासून म्हणजे नानापेठेपासून ते सासवडपर्यंत हा टप्पा पुणेकरांकडून वारी म्हणून केलाच जातो आणि दरवर्षी बऱ्यापैकी युवक किंवा बरेच पुणेकर हा टप्पा आपल्या हातून घडवला जातो किंवा आवर्जून करतात. वारी आज आहे आणि बरेचसे पुणेकर जे आहेत ते नानापेठेपासून तो सासवडपर्यंत हा टप्पा आवर्जून करतात, त्याच्याबद्दल काय सांगा?
सगळ्यांना उत्साह आहे आणि विठ्ठलाच्या पालखीसोबत भरपूर आम्ही सात वाजल्यापासून.
आम्ही सकाळी सात वाजल्यापासून इथं आहोत. सकाळी सात वाजल्यापासून जी गर्दी आहे ती गर्दी आहे तशी आहे आणि गेलेली आहे.
प्रत्येक वर्षी असते, पण कोणाला ह्या गोष्टीचा कोणाला कंटाळा नाही येत किंवा काहीच नाही येत. प्रत्येक एक उत्साह आहे. सकाळी सहा वाजल्यापासून कोणी चालतंय किंवा प्रत्येक विठ्ठल आणि विठोबा आणि माऊलीची पालखी आहे.
आज प्रत्येक माऊलीमध्ये उत्साह भरलेला आहे.
काय वाटतं, काय सांगाल तुम्ही?
पंढरीची वारी म्हणजे आपलं मनशांती लागते आणि आरोग्य, आपलं वर्षभर तर आरोग्य भा- भारी राहतं. आणि मला एव एवढंच म्हणायचं, प्रत्येक अ, व्यक्तीने पंढरपूर यात्रा करावी आपल्या लेकरा बाळाला घेऊन. का हो देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी मोडिला संसार. का हो देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी करील एकादशी, तुझ्यासाठी येईल पंढरी.
हो आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाची अंग अंग आनंदाची अंग आनंदाची अंग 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 आनंदाचे आनंदाचे. काय सांगो झाले काहीची अबाही, आ काय सांगो झाले काहीची अबाही, पुढे चाली नाही आवडीने, पुढे चाली नाही आवडीने. आनंदाचे डोही आनंद तरंग,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा.
गर्भाचे आवडी मातेचा डोहाळा, हो गर्भाचे आवडी मातेचा डोहाळा, गर्भाचे आवडी मातेचा डोहाळा, तेथीचा जिव्हाळा तेथे बिंबे, तेथीचा जिव्हाळा तेथे बिंबे.
रामकृष्ण हरी. आज पुण्यावरून सोहळा निघतोय सासवडच्या दिशेने. उतरंडीचं पाणी आड्याला लागतं म्हणतात, त्याप्रमाणे आज सासवडवरून सोहळा पुढे निघतोय आणि भेटी लागी जीवा लागली से आस, विठुरायाच्या भेटीची आस सर्वांना लागलेली आहे आणि सर्वजण विठुरायाच्या भेटीला आपण जात आहोत. तुकोबाराय म्हणतात की भरपूर पाहिलं आम्ही, पण पंढरीसारखं दैवत कुठं नाही. उदंड पाहिले, उदंड ऐकिले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमातीर, ऐसा विटेवरी देव कोठे, ऐसे संतजन ऐसे हरिदास, ऐसा नामघोष सांगा कोठे, तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे पंढरी निर्माण केली देवे. तुकोबाराय सांगतात सांगतात पंढरी सारखं तीर्थ, पंढरी सारखं क्षेत्र कुठेही नाही. आणि या पंढरी क्षेत्राकडे आपण सर्वजण जात आहोत. या ठिकाणी हडपसर मधून दोन्ही पालख्या मार्गस्थ झाल्या. तुकोबारायांची पालखी सोलापूर हवेने गेली आणि ज्ञानोबारायांचा सोहळा या मार्गाने चाललाय. हडपसरकर खरं तर भाग्यवान आहेत की या दोन्ही पालख्यांचं दर्शन, दोन्ही पालख्यांचं सेवा करायला हडपसरकर अतिशय सेवाभाव वृत्तीने या ठिकाणी आलेले असतात.
ओतला से ठसा तुका म्हणे तैसा तैसा, ओतला से ठसा, अनुभव सरिसा मुखाला, अनुभव सरिसा मुखाला, अनुभव सरिसा मुखाला,
रामकृष्ण हरी माऊली. आजचा दिवस संपत आलाय, तरी सुद्धा वारकऱ्यांमधला जो एनर्जी, जे जोश आहे ते एक पर्सेंट सुद्धा कमी नाही झालाय. ज्ञानेश्वरांची पालखी आणि तुकारामांची पालखी दोन्ही हडपसर मध्ये एकत्र येऊन पुढे दोन्ही वेगवेगळ्या मार्गाला लागलेले आहेत. आजचा दिवस तुम्ही पाहिलाच, म्हणजे ब- आतापर्यंत खूप मजा करत आलोत. अं, अगदी वारकऱ्यांसोबत नाचत गात टाळ चिपळ्या सगळं वाजवत आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि आजचा दिवस इथेच थांबूया. पुढच्या भागासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली.
अनुभव सरिसा मुखाला.